नाही नाही हे काल मी बाहेर असताना मी ठाण्यात आल्यावर मला एक कळलं की कल्याण डोंबिवलीचे कोणीतरी आयुक्त उपायुक्त आहेत, गायकवाड नावाच्या भगिनी आहेत आमच्या, त्यांनी काहीतरी एक ऑर्डर काढली आहे की पंधरा तारखेला मटण, मच्छी आणि कोंबडी कोंबड्या वगैरे विकू नयेत आणि ते दुकानं बंद करावी. यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय कुठली बंधनं आहेत का कोणावरती? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे बहुजन समाजाचा D N A D N A हा मांसाहारी आहे, D N A मांसाहारी आहे. आणि मनुष्य प्राण्याच्या दातांची रचना बघितल्यानंतर कुठल्याही कोणालाही शास्त्रज्ञाला विचारा की त्याच्या दाताची रचनाच ही मुळी मांसाहारीसाठी आहे. तुम्ही गाईच्या ह्याची रचना बघा, बकऱ्याची रचना बघा, की जे प्राणी मांसाहार करत नाही त्यांच्या दाताची रचना बघा, वाघाच्या दाताची रचना बघा आणि माणसाच्या दाताची रचना बघा. माणसाला जिथे सुळे दिले आहेत त्या अर्थी त्याला मांसाहारी होता म्हणून जो बदल गेला घडत गेला, हजारो वर्षापासून माकडापासून जे आपण पुढे चालत आलो, त्याच्यानंतर जे शेती अमुक तमुक काय खायचे पूर्वी माणसं, ते ह्याच्यातनं तुमच्या दाताची रचना निर्माण झाली आणि त्या त्या दाताच्या रचनेवर तो तुम्हाला कळतं की तुम्ही मांसाहारी आहात. आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशीच तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून गेला. काय तमाशा लावलाय हा? मी अजून बोललो नाही कल्याण डोंबिवलीमध्ये, पण मी शंभर टक्के सांगतो की कल्याण डोंबिवलीमधला बहुजन समाज याला विरोध करणार. मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवूया. काय काय तमाशा आहे काय? आणि मग एवढंच जर महाराष्ट्र शासनाला अशा पिल्लू सोडायचे आहेत तर महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं ना की अमुक अमुक दिवशी महाराष्ट्रात मटन मांस काय जे काय ते खायचं नाही. करा साहेब. झाला तो ओबीसी विरुद्ध मराठा झाला, हिंदू विरुद्ध मुसलमान झाला, मराठी विरुद्ध हिंदी झालं. आता पेटवा व्हेजिटेरियन वर्सेस नॉन व्हेजिटेरियन, मांसाहारी वर्सेस शाकाहारी. अरे नाही खायचं आम्हाला शाकाहारी, आम्हाला मांसाहारी खायचं आहे, खाऊ द्या ना. आज तर रविवारचा दिवस आहे, आज तर तुमच्या सगळ्यांच्याच घरी मांसाहार असेल. चला सांगा तुम्ही पत्रकारांना, तुमच्या घरी मांसाहार नाही आज, श्रावणचा महिना आहे, सांगा हात उचलून मांसाहार खाणार नाही म्हणून. काय तमाशा लावलाय होय?
कोणी गायकवाड बाई, कोणी दिला तिला अधिकार? अरे शासन नावाची काही गोष्ट अस्तित्वात आहे की नाही? आणि आता लोकप्रतिनिधी नाही आहेत. आयुक्तांनी येऊन बाहेर येऊन पत्रकार परिषदेमध्ये सांगावं त्यांची भूमिका काय आहे. ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. याचा अर्थ शासन आदेश देतं तेव्हा त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं. शासनाचा का आदेश आहे का की कल्याण डोंबिवलीमध्ये आता फक्त श्रीखंड, बटाट्याची भाजी, आळूचं फतफत आणि पुरी खावी, असं काय आदेश आहे का? बस करा हे तमाशा आता, बस करा. देवावरनं धर्मावरनं काय लावलंय? कोणतरी उठतो तो पुण्यामध्ये कुठल्या तरी हिंदू संघटनेच्या नावाने मंडळ आयोगाच्या यात्रेवर बंदी आणा. अरे तुझ्या बापाच्या अंगात दम असेल ना, सांग तुझ्या शासनाला आणा आमच्या मंडळ यात्रेवरती बंदी. जा, तुला आव्हान देतो, मंडळ यात्रेवर बंदी आणा. अरे आयुष्यभर तुम्ही आम्हाला क्षुद्रांना छळलेत, आम्हाला ओबीसींना छळलेत. ते तर बाबासाहेब आले म्हणून आम्ही एवढे शिकले सावरले, आमची दुसरी पिढी तरी शिकली. जर तुमच्या हातात राज्य व्यवस्था असती आणि तुमची मनुस्मृती जसं तुम्हाला हवं असं तसं संविधान असती तर कदाचित अधिक शूद्रांना तेच म्हणजे माळ्यांनी बागी बगीच्याचं काम करावं, कुंभारांनी ते मातीची भांडी बनवावी, मोच्यांनी मोच्याचं काम करावं, कुंभारांनी कुंभाराचं काम करावं, कसायानी कसायाचं काम करावं. आमच्यातल्या एकही पोरगा ना I S झाला असताना, I P S झाला असताना, डेप्युटी कलेक्टर झाला असता, धनगराचा पोरगा मोठा झाला असता, वंजाऱ्याचा पोरगा असता मोठा झाला नसता आणि माळ्याचाही पोरगा मोठा झाला नसता. आणि अशा तीनशे सत्तर जागी जाती आहेत. काय चालवलं काय महाराष्ट्रात? मंडळ यात्रेवरती बंदी आणा. हेच माणसं होती ज्यांनी फुलेंच्या चित्रपटाला विरोध केला, हीच ती माणसं पुण्यातनं. अरे फुलेंना तुम्ही दगड मारली, ते जर पिक्चर मध्ये दाखवलं तुम्हाला वाईट का वाटतं? मारलीत ना दगड. आणि हाच तो सनातनी मनुवाद, हाच तो, हेच मनुवादी या देशाला, या महाराष्ट्राला भ्रष्ट करतायत. आणि जी ताकद वाढली, अरे बहुसंख्यांक आम्ही, बहुसंख्यांक आम्ही, आमच्या यात्रेवर बंदी आणा, शासनाने परवानगी देऊ नये. अरे तुझ्या शासनामध्ये एवढी चालते ना, जा बस जा शासनाकडे, आणि शासनात हिंमत असेल तर बंदी आणून दाखवा. अरे आयुष्यभर त्या ओबीसीला विरोधात विरोध केला, त्या मंडळ आयोगाला विरोध केला, अजून तुमच्या मनात ती खतखत आहे. ती खतखत आहे असे तुमची जी पिल्लावळ आहे ना, ती अशी बाहेर निघते.